आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Sajgaon यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील माडप ते धाकटी पंढरी पायी दिंडीला परिसरातील वारकरी मंडळीसह नागरिकांची मोठी गर्दी. खालापुरात साजगाव ताकई येथील धाकटी पंढरीच्या बोंबल्या विठोबाच्या यात्रेनिमित्तानं परिसरातून वारकरी मंडळींच्या माध्यमातून दिंड्या निघत असतात. टाळ मृदंग आणि अभंगाची जोड असल्यानं परिसरात धार्मिकतेचं वातावरण निर्माण होत असते. त्यामुळे स्वर्गीय काशीनाथ महाराज बैलमारे यांनी सुरू केलेली माडप ते साजगावपर्यंत पंचक्रोशीतील पायी दिंडी 5 ते 6 गावे वाड्यावरील वारकरी मंडळी सहभागी होऊन ही पायी दिंडी सुरू केली. दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं प्रत्येक गावांच्या वेशीवर या दिंडीचं स्वागत करून फराळाचं वाटप होत असतं. त्यामुळे या पंचक्रोशीतील पायी दिंडीची मजा घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात वारकरी मंडळीसह महिला, तरुण वर्ग सहभागी होत असल्यानं या दिंडीत एक वेगळी मजा येत असते. खालापूर तालुक्यातील साजगाव ताकई येथील 15 दिवसांची बोंबल्या विठोबाची यात्रा 2 नोव्हेंबर रोजी कार्तिक एकादशीच्या निमित्तानं सुरू झाल्यानं या यात्रेची नागरिकांसह वारकरी मंडळी वाट पाहत असतात. या यात्रेच्या निमित्तानं स्वर्गीय काशीनाथ महाराज बैलमारे यांनी माडप ते धाकटी पंढरी अशी पायी दिंडी सोहळा सुरू करून परिसरातील नागरिकांसाठी धार्मिक सोहळ्याचा आनंद या निमित्तानं सुरू केला होता. त्यामुळे ही धार्मिक सेवा काशीनाथ महाराज बैलमारे यांच्यानंतरही अविरतपणे सुरू असून 2 नोव्हेंबर रविवारी सकाळी माडपपासून सुरू झाली. या दिंडी सोहळ्यात वारकरी महिला भगिनीसह तरुण मंडळी टाळ मृदंग आणि अभंगाची जोड असल्यानं विठू माऊलीचा गजर करत सहभागी होऊन या पायी दिंडीचा आनंद घेत होते. या पायी दिंडी सोहळ्याला तालुका प्रमुख सामाजिक कार्यकर्ते संदेश पाटील यांनी रथाची भेट देऊन कायमची व्यवस्था केल्यानं त्यांच्यासह अनेकांनी या दिंडी सोहळ्यासाठी मदतीचा हात दिलेल्या दानशूर मंडळींचा सन्मानही करण्यात आला आहे. हा सोहळा यशस्वीपणे पार पडावा यासाठी स्वर्गीय काशीनाथ महाराज बैलमारे, त्यांचे सुपुत्र दिंडी मार्गदर्शक किशोर महाराज बैलमारे, अध्यक्ष दिलीप महाराज बारसकर, उपाध्यक्ष महादेव घोडविंदे, दिंडी चालक रामकृष्ण मालकर, चिटणीस रमाकांत पाटील, संयोजक दिलीप लोते यांच्यासह अन्य मंडळींनी हा पायी दिंडी सोहळा सुरू ठेवला. या पायी दिंडी सोहळ्यात माडप, खरसुंडी, कुंभिवली, धामणी, सावरवली या गावांसह आदिवासी वाड्या, ठाकूरवाड्या येथील वारकरी मंडळी व नागरिक सहभागी झाले होते.
Tukaram, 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 Tukaram.